सन दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत देशातील मतदारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी व त्यांच्या भाजप पक्षाला दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीसारखीच भरभरून मते दिली. संसदेत भाजप पक्षाचे दोन तृतीयांशपेक्षा अधिक खासदार निवडून आले. परंतु दोन हजार चौदा ते चोवीस या काळात जनतेवर घोर पश्चातापाची वेळ आली आहे. देशातील संविधान, लोकशाही धोक्यात असल्याची घंटा वाजू लागली. त्यामुळे या निवडणुकीत मतदारांनी जागृतपणे मतदान करावे, असे आवाहन शहीद ए आझम भगतसिंग प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष कॉम्रेड ॲडव्होकेट सयाजीराव पाटील यांनी केले. देशातील सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्येष्ठ अभ्यासक कॉम्रेड ॲडव्होकेट सयाजीराव पाटील यांनी उमरज, तालुका कराड येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करून नरेंद्र मोदी सरकारवर हल्लाबोल केला. बुधवारी तीन मे रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या दहा वर्षातील काम चिंताजनक असल्याचं त्यांनी म्हटलं आहे.
मतदार बंधूंनो, माझ्या भारतीय बंधूंनो, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे देश वाचवा, संविधान वाचवा आणि लोकशाही वाचवा, हा मुद्दा महत्त्वाचा आहे. हे लोकशाही, संविधान हे धोक्यात आहे म्हणून माझं स्पष्ट मत आहे. म्हणजे मी माफ करा, मी जरा त्यांना हा म्हणालो, किती झालं तर ते पंतप्रधान आहेत. म्हणून माझं म्हणणं आहे की हे नरेंद्र मोदी जर परत निवडून आले आणि हे झाले पंतप्रधान, ते पंतप्रधान होणारच. भाजपाला बहुमत म्हणजे तो नरेंद्र मोदी हे पंतप्रधान होणार. हा देश अत्यंत संकटात जाईल, तरुण संकटात येतील, बेरोजगारी वाढेल, श्रीमंतांची घरं भरली जातील पैशानं, शेतकऱ्यांना अत्यंत हलाखीचे दिवस येतील. म्हणून शेतकरी वाचवा, तरुण वाचवा, देश वाचवा. यासाठी आपण हिंदुत्ववादी मनुस्मृतीवर आधारलेलं राजकारण येणार आहे. हे भयानक राजकारण आहे. हे हिंदुत्व गोळवलकराचं आहे, स्वामी विवेकानंदांचं नाही. स्वामी विवेकानंदांचं हे जे परी हिंदुत्व आहे ना, ते आम्हाला मान्य आहे.